नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात राज दरबाराचा राजकुमार घरासाठी फिरतो, मेष राशीत शनी. हा जो विषय मी घेतलेला आहे तुम्हाला गोष्टी रूपाने सांगण्यासाठी, तसेच तुम्हाला ज्योतिषाची भीती संपण्यासाठी हा विषय घेतला आहे. मेष राशीमध्ये शनी पत्रिकेत जेव्हा येतो त्यावेळेला परिस्थिती काय असते, पत्रिका बघितल्याबरोबर तुमच्या कल्पना ज्या आहेत त्या स्पष्ट होण्यासाठी हा विषय मी एका गोष्टी रूपाने तुमच्यासमोर मांडत आहे. आला असेल की ॲस्ट्रोलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन आहे, ज्या प्रकारे आपण त्याच्या पाऊल खुणा बघून पुढच्या गोष्टी बांधतो त्या गोष्टी आपण इथे करणार आहोत. मित्रांनो, हा विषय तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तेव्हा तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मी आहे ज्योतिषाचार्य संजय गुरुजी आणि गेली पस्तीस वर्ष मी ज्योतिषशास्त्र शिकवत आहे. तेव्हा या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या कल्पना ज्या आहेत मेष राशीतील शनीची ती पूर्णपणे भीती पण निघून जाईल आणि तुमच्यासमोर एक वेगळी कल्पना मी मांडलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना किंवा पत्रिका बघताना तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. चला तर सुरुवात करूया आपण. पहिल्यांदा इथे पहा काय आहे, तर ही जमीन जी आहे ही जमीन रवी ग्रहाची आहे. त्या रवी ग्रहाच्या जमिनीवरती मंगळाने आपलं घर बांधलेलं आहे आणि त्या घरामध्ये शनी तात्पुरता का असेना पण राहण्यासाठी आला अडीच वर्षासाठी. आपल्याला माहिती आहे की शनीची साडेसाती चालू असते तेव्हा तो अडीच वर्ष एका राशीत असतो, म्हणजे तो अडीच वर्षासाठी आलेला आहे या राशीमध्ये. आता जेव्हा तो मंगळाच्या घरात आला, पण जमीन कोणाची होती, त्याचा मालक तो आहे रवी. म्हणजेच काय, तर शनीच्या वडिलांनी ही जागा दिलेली कोणाला आहे? मंगळाला भाडेकरू म्हणून दिलेला आहे. लीजवरती तो राहतोय तिथे, त्याने ते घर बांधलेलं आहे संपूर्ण. आणि या घर बांधल्यानंतर जेव्हा तो शनी आला कुठे, तर मंगळाच्या राशीमध्ये आला, म्हणजे त्याच्या घरात आला. आता प्रश्न असा आहे की आपण प्रिडिक्शनमध्ये मी एक गोष्ट सांगत आहे, त्याप्रमाणे तुम्ही एक कल्पना करत जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला भविष्यामध्ये त्याच्या समोरच्याच्या भविष्याबद्दल आपल्याला कशा प्रकारे कयास लावता येईल. तर आता मी सुरुवात करत आहे, व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा रवी कोण आहे? हा रवी राजा आहे. आता हे खरोखरच्या राजाचं चित्र मी लावलेलं आहे. तेव्हा राजकुमार रवी रा रविकुमार असं त्यांचं नाव आहे, मी बाकीचं सांगत नाही. पण आता एक कल्पना करा की ह्या व्यक्तीचा एक भारदत्त समोर आपल्यासमोर आहे की तो इतक्या मोठ्या राजा आहे, त्याचं मोठं घर आहे आणि ते घर सुद्धा तो आता ज्या घरात तो राहायला आलाय त्या राजाने मंगळाला दिलेलं आहे ते घर बांधण्यासाठी. म मंगळाला याच्यासाठी दिलं की तो सेनापती आहे, मग त्याला एक घर असावं म्हणून दिलेलं आहे असं धरून चाला. आता हा मंगळ चांगला आहे वाईट आहे ह्याविषयी आपण काहीच विचार करणार नाहीये. आपण हे पण विचार करणार नाहीये की रवी चांगला आहे का वाईट आहे, इथे तोही विचार नाही. इथे फक्त आपल्याला एकच करायचं आहे, शनी त्या घरामध्ये येऊन बसलेला आहे. आता हा प्रयोग काय करणार आहे, तर त्याला एक मोकळं घर मिळालेलं आहे, उत्तम घरामध्ये राहण्यासाठी तो आलेला आहे, आलिशान घर आहे. आता या घरामध्ये आल्यानंतर कोणाला काम करावं असं वाटेल का हो? एवढ्या मोठ्या प्रतिष्ठित घरामध्ये बंगलो आहे, सगळं राजपाट आहे, राजपाट आहे सगळं, आणि अशा घरामध्ये तो आलेला आहे. पण याच्यात एक बघितलं का, इथे कोणी नाही त्यासाठी, त्याला साथ देणारं कोणी नाही आहे. तसे या घरामध्ये तीन नोकर असतात, एक असतोय केतू नावाचा, दुसरा असतोय शुक्र नावाचा आणि तिसरा असतोय रवी नावाचा. म्हणजेच त्या मालकाच्या नावाचाच एक असतोय. केतू आणि शुक्र नावाचे जे आहेत नोकर हे शनीला साथ देतात, पण रवी रवी कृतिका नक्षत्राला रवी आहे तो साथ देत नाही, तो मालकाचं जास्त ऐकतो, म्हणजे रवीचं जास्त ऐकतो. त्याचं स्वतःचं पण नाव रवी आहे. मग आता अशा वेळेला तो मालकाकडे तर जात नाही, कारण त्याला थोडीशी जागा दिलेली आहे. याला चार पावलं, त्याला चार पावलं, याने एकच पाऊल याला दिलेलं आहे. त्याच्यामुळे याचं घुसमटल्यासारखं होतंय त्याला मेष राशीत, म्हणजे मेषेच्या घरामध्ये तो घुटमटल्यासारखा होतोय. आता काय करायचं? आणि इथे आता आलेला आहे आता शनी. आता शनीची इच्छा आहे, पण राजाला ते आवडत नाही. राजा त्याला सांगतो, तू या घरातनं निघून जा, कारण तू इथे राहिलास तर तुझं वागणं बदलणार. आधीच शनी आणि रवीचं पटत नाही, बाप मुलाचं कधीच पटत नाही. आणि अशा वेळेला तो त्या घरामध्ये ऐशारामध्ये यायला राहिला तेव्हा लक्षात आलं की बाप त्याला सांगतोय निघ, पण तो त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. आता हा दुर्लक्ष करतोय, बाप त्याला रागवतोय आणि तिकडे निघून जातो. म्हणजे रवी त्याला साथ देत नाही. जो मालक आहे, जो त्याचा वडील आहे, तो त्याला साथ देत नाही. आणि त्यामुळे हा जो मुलगा आहे शनी नावाचा, हा नुसता घरामध्ये टी व्ही बघणे, मोबाईल खेळणे, आणखीन काय काय उद्योग करत राहणे आणि नुसतं झोपा काढत राहणे, आळशी. म्हणजे शनीला इथे पहा, शनीला काय झालेलं आहे, एकतर टाइमपास करायचा आहे, त्याला काय काम करायचं नाही आहे आणि झोपा काढायच्या आहेत. आता अशा वेळेला तो आता एक लक्षात ठेवा, माणसाला पैशाची गरज लागणारच, तो कुठेतरी जाणार, काहीतरी कमवणार, पण याला सहज पैसा कुठेतरी मिळावा म्हणून हा कुठेतरी काहीतरी विचित्र करायचा प्रयत्न करेल. मी असं म्हणत नाही की तू चोऱ्या माऱ्या करतील, हा विषय नाही आहे, पण त्याची दुर्बुद्धी त्याला अशी असते की तो त्यातनं पुढे जाऊ शकत नाही. म्हणजेच काय आपण समजलं की हा जो शनी आहे, मेष राशीतला शनी, हा मुळात त्याला आळशी करतो, त्याला जीवनात काय करायची इच्छा होत नाही, कुठलं कार्य करायला गेलं तर तो सफल होत नाही आणि स्वप्न पाहण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की त्याला पुढे जायचं नाहीये, पण तेवढी त्याची ताकद अंगात नाही. आणि इथे आल्यानंतर तो काही काळ, लक्षात ठेवा, काही काळ तो पुन्हा आजारी पडायला सुरुवात होतो. मग त्याला काही सुचत नाही, आळस अंगात भरलेला असतोय आणि आजार पण आलेला असतोय. अशा वेळेला आपल्याला मेषेतला जो शनी आहे तो समजून घ्यावा लागेल. तुम्ही आणखीन जर त्यातला विचार केलात तर बघा, शनी मंगळाच्या राशीत आलाय. मंगळ कोण आहे? मंगळ शनीला मित्र मानतोय.
पण शनी मंगळाला मित्र मानत नाही, तो आतल्या गाठीतला आहे, तो सांभाळून राहतो. शनी वडिलांबरोबर दंगा करतोय, याचाच अर्थ तुमच्या पत्रिकेमध्ये शनी जर मेष राशीत आला तर वडिलांना त्रास होणार. वडील तुम्हाला माहिती आहे रवी आहे, आणखीन काय प्रतिष्ठेला धक्का बसणार ते पण तुम्हाला माहिती आहे. आता तुम्हाला हे पण माहिती आहे की ते जीवनातली जीवनी आहे, आपल्या शरीरातली ऊर्जा शक्ती आहे, त्याला पूर्णपणे डॅमेज करून टाकतं, म्हणजे आरोग्यावरती घात करतो. हे पण तुमच्या लक्षात आलं. हा शनी मंगळासोबत आलाय म्हणजे मंगळाच्या घरात आला, म्हणजे मंगळाला मंगळ जरी त्याला मानतो मित्र तर हा मानत नाही, मग काय करतो तिकडे? मग हा शनी तुम्हाला रक्तविकार देणार, कारण मंगळाचा संबंध रक्ताशी आलेला आहे, मंगळाचा संबंध भावंडांशी आलेला आहे, म्हणजे तुमच्या भावंडांना तो कसा तरी संपवण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे भावंडांना अपघात, ऑपरेशन अशा सारख्या गोष्टी घडू शकतात. या छोट्या छोट्या गोष्टीकडे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हा शनी तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. आता प्रश्न असा आहे, मग सगळ्यांचंच तसं होणार का? नाही, पण जास्तीत जास्त म्हणजे नाईंटी फाय पर्सेंट हा प्रकार जो आहे तो घडतोच घडतो. पाच टक्क्यामध्ये रवी आणि मंगळ याची पोझिशन बघावी लागते आणि शनीचे जे मित्र आहेत राहू केतू याची याचीसुद्धा पोझिशन बघावी लागते. तेव्हा याचे बलाबल पाहून आपण प्रिडिक्शन केलं तर शंभर टक्के बरोबर येईल. चला आता माझ्या या व्हिडिओला नवीन प्रयत्न करत आहे मी आपल्यासाठी सिरीज करण्याचा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मी आहे ज्योतिषाचार्य संजय गुरुजी. नमस्कार.